Cooking Marathi च्या आजच्या भागामध्ये मी सर्वांचं स्वागत करते. आज आपण कच्च्या टोमॅटोची झणझणीत चटणी याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. ही रेसिपी बनवण्यासाठी पाच कच्चे टोमॅटो आणि दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या या ठिकाणी घेतलेल्या आहेत. घेतलेल्या मिरचीचे छोटे छोटे तुकडे करून या चटणीसाठी मी सुरुवातीला घेत आहे. हिरव्या मिरचीमुळे ही चटणी अतिशय टेस्टी आणि khamng होणार आहे. पिकलेल्या टोमॅटोची चटणी तर आपण नेहमीच खातो, पण जेवणाची लज्जत वाढवणारी ही कच्च्या टोमॅटोची चटणी खाण्यासाठी खूपच टेस्टी लागते. घेतलेली सर्व मिरची कट करून झाल्यानंतर टोमॅटोसुद्धा लहान लहान फोडी करून आपण या ठिकाणी घेणार आहोत. चटणीकरता घेतलेला टोमॅटो हे अगदी कच्चा आणि कठीण असलं पाहिजे, तरच चटणी अतिशय चवदार होते. माझी ही सोपी रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब पण जरूर करा. घेतलेले सर्व टोमॅटो आणि मिरच्या याच पद्धतीने कट करून घेतलेले आहेत, यामध्ये पाहू शकता. कट करून घेतलेलं मिरची आणि टोमॅटोचे काप मिक्सरच्या छोट्या भांड्यातून एकत्रच आपण बारीक जाडसर असं करून घेणार आहोत. मिरची आणि टोमॅटो मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेतल्यानंतर गॅसच्या लो फ्लेमवरती एक मी कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये पाच ते सहा चमचे मी फोडणीकरता तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडक झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे मोहरीला छान असा तडका बसल्यानंतर बारीक करून घेतलेलं मिरची आणि टोमॅटो यामध्ये मी मिक्स केलेलं आहे. टोमॅटो हे अगदी जाडसरच बारीक केलेलं आहे, म्हणजे त्याची चटणी अगदी छान लागते, यामध्ये पाहू शकता. घेतलेलं सर्वच टोमॅटो या फोडणीमध्ये मी आता मिक्स केलेलं आहे. हे टोमॅटो बारीक करताना अजिबात पाणी घातलेलं नाही, तरी पण याला मूळचंच पाणी जास्त सुटलेलं आहे. या मिश्रणातील पूर्ण पाणी संपेपर्यंत आपण याला हलवत राहणार आहोत. चटणीला छान कलर येण्याकरता एक चमचा हळदसुद्धा यामध्ये मी मिक्स केलेली आहे. यामध्ये असणारं पाणी आटण्याकरता गॅसची फ्लेम ही मीडियम केलेली आहे. यामधील पाणी आटत असताना यामध्येच हे टोमॅटोचं मिश्रण अगदी छान असं शिजत आहे. चवीपुरते मीठ आणि एक चमचा साखर यामध्ये घातलेला आहे. आंबट गोड चवीची अप्रतिम चटणी आता खाण्यासाठी लवकरच तयार होत आहे.
या चटणीतील साखरेचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. या मिश्रणातील पाण्याचं प्रमाण हे हळूहळू कमी व्हायला सुरुवात झालेली आहे आणि टोमॅटो छान असं शिजायला सुद्धा लागलेलं आहे. जाडसर शेंगदाण्याचा कूट यामध्ये मी दोन चमचे घातलेला आहे. या मिश्रणाला अधूनमधून सारखं हलवत राहायचं आहे. दहा ते पंधरा हिरवी मिरची याच्यामध्ये घातल्यामुळे ही चटणी खायला झणझणीत अशी होणार आहे. यामध्ये असणारं पाणी हे जवळजवळ पूर्ण आटलेलं आहे आणि छान असं हे मिश्रण शिजलेलं आहे. यामध्ये वरून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीरसुद्धा मी घातलेली आहे. आंबट गोड चवीची अप्रतिम स्वादाची ही चटणी आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. चपाती किंवा भाकरीबरोबर ही चटणी अतिशय टेस्टी लागते. या सोप्या व्हिडिओचा तुम्ही नक्की ट्राय करून पहा.